नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आलो आहोत आपण एका कांदा उत्पादक शेतकऱ्याकडे, पण त्यांना एक अभिनव प्रयोग केलेला आहे. ऊसामध्ये कांदा लागवड केलेली आहे आणि हा उन्हाळ कांदा आहे. तर त्यांनी जो कांदा काढणी चालू आहे त्यामध्ये त्यांना चांगले रिझल्ट दिसून आलेले आहेत. जर आपण अशा शेतकऱ्यांचे जे एक्सपेरिमेंट असतात, प्रयोग असतात, ते जर आपण बघितले तर आपल्याही उत्पादनामध्ये भर पडल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी मी आज या शेतकऱ्याकडे आलो आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हालाही कांदा उत्पादन घेताना फायदा होणार आहे. तर चला त्या शेतकऱ्याची आपण ओळख करून घेऊया आणि सर्वांगीण माहिती आपण कांद्याच्या बाबतीत घेऊया. आता तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी मुखेड येथील राजू कदम शेतकरी आहे.
आणि तुम्ही जो हा ऊसामध्ये कांदा घेण्याचा जो प्रयोग घेतला आहे तर त्याच्याबद्दल आम्हाला जरा सांगा.
मी राहुल विजय कदम.
ऊसामध्ये कांदा प्रयोग घेण्याचा एकच उद्देश होता का पाणी यावर्षी प्रमाण कमी होतं आणि एकाच टायमाला दोन्ही पीक निघत, मशागतीचा खर्च पण पूर्ण वाचतो. जे आपण कांद्याला जे खत टाकतो ते ऊसाला पण लागू होते आणि कांद्याला पण लागू होता.
बरं, हा कांदा किती दिवसाचा आहे आता?
निंदणीचा खर्च वाचतो. आता हा 26 तारखेला 4 महिन्याचे म्हणजे आज 110-15 दिवसाचा कांदा आहे.
मग मला सांगा की शेतकरी कांद्याचा संपूर्ण प्लॉट करतात, तुम्ही तर ऊसामध्ये कांदा घेतला आहे आणि आज जर कांद्याची जर साईज वगैरे बघितलं तर एकदम उत्कृष्ट प्रकारची आहे. तर तुम्ही ह्याच्यासाठी नेमकं काय नियोजन केलं होतं?
रान तयार करून सरी पाडून ऊसाचे टिपर अगोदर दाबून दिले, त्याच्यानंतर लगेच त्याच वावर तिथंच लगेच बाहेरनी कांदे लावायला सुरुवात केली आणि संगच
म्हणजे तुम्ही एकाच वेळेस ऊस आणि कांदा लागवडीचं नियोजन केलं,
एकाच वेळेस ऊस आणि कांदा लागवडीचं नियोजन, पाणी बी लगेच दोन्ही यांना एकाच टाइम म्हणजे जे आपण कांद्याला भरायचं तेच ऊसाला बी, म्हणजे दोन्ही लागणी एकाच टायमाला चालू.
म्हणजे पाण्याची बचत पण झाली.
पाण्याची बचत, मजुरी, सगळं मशागतीचं बी बचत होती. आणि 4 महिने ऊस सुद्धा आयता, म्हणजे 4 महिने खर्च करायचाच विषय नाही. 4 महिने खत बी तेच भेटा त्या कांद्याचे, आपण जे लिक्विड फवारण्या जे करतो ते सुद्धा त्या ऊसाला भेटून जात.
आता तुम्ही जे 4 महिन्याच्या नियोजनाचा विषय काढला आणि त्यामध्ये सांगितलं की खत व्यवस्थापनामध्ये दोन्ही पिकांसाठी एकदाच खत व्यवस्थापन करायचं, तर मला सांगा की नेमकं खत व्यवस्थापन करताना तुम्ही केव्हा केव्हा खत व्यवस्थापन केलंय?
आता खत व्यवस्थापक आता जेव्हा कांदा आणि ऊस लागण जेव्हा चालू करायची त्याच्या तळात 2 15-15 आणि 2 सिंगल सुपर फॉस्फेट टाकले होते आम्ही, बेसल डोस हा तळात.
म्हणजे बेसल डोस केलेला आणि त्यानंतर दुसरा डोस केव्हा केला?
त्यानंतर दुसरा डोस आंबवणी देऊन तणनाशक मारून निंदणी झाली. निंदणी झाल्यानंतर तिसऱ्या पाण्याच्या अगोदर आम्ही 2-10-26-26 आणि सह्याद्री बायोटेकचा न्यूट्रीबेस 53 किलोचा डोस होता तो टाकला. बाकी याच्या व्यतिरिक्त आम्ही काही टाकेल पण नाही.
तर दादा, तुमच्या हातातले जे कांदे आहेत ते तर एकदम मस्त फुगवण झालेली आहे, तर संपूर्ण क्षेत्रामध्ये असे कांदे झालेले आहेत का?
हो, पूर्ण क्षेत्रात असेच कांदे, एकसारखे कांदे.
मला सांगा की मागच्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी तुम्हाला काही वेगळं आढळून आलं का याच्यामध्ये?
हो, आढळून आलं. मागच्या वर्षी गोल्टीचं प्रमाण थोडं जादा होतं, या वर्षी नाहीच आहे, नसल्यासारखंच आहे गोल्टी, सगळे एक साईज माल आहे आणि कलर पण जास्त आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं की न्यूट्रीबेस किटमुळे याचा सगळा फायदा झाला आहे?
हो, झालं 100%.
याच्यापूर्वी तुम्ही कधी वापरत नव्हते का?
नाही नाही, म्हणजे वापरायचं दुसरं, पण त्याचा काही कळतच नव्हतं रिझल्ट एवढा खास. पण या ज्या 53 किलोच्या डोसमुळे ना आमचं जे लाल कांद्याला तर रिझल्ट आलाच, पण उन्हाळा कांद्याला सुद्धा आज कलर बी आणि मुळीची मुळ्या पान तुम्ही अजून मुळ्या पान केवढलाय, सगळ्या कांद्याला मुळ्या तशा न तशाच ऍक्टिव्ह आहे.
म्हणजे याच्यामुळे ऍक्टिव्ह झालेले आहे.
हा,
पुन्हा जर पैस कुदळी लागायची तर या पैस कुदळ्या कमी लागेलच नाही.
हा.
म्हणजे आता जे सनबर्निंग किंवा करपा असेल याचा प्रादुर्भाव कमी झाला
हा हा
हा.
असं म्हणणं आहे.
पुन्हा बाया उपासाने लय खुटायचे मागच्या वर्षी.
आणि या वर्षी अजिबात गरज नाही.
नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हे दोघे बंधू जे आहेत ते बऱ्याच कालावधीपासून शेती करतात, तर त्यांना पहिल्यांदा त्यांनी हे nutribase किट वापरलेलं आहे आणि ते त्यापासून समाधानी आहेत. आता तुम्ही nutribase किट वापरून समाधानी आहात का? मी तर शेतकऱ्यांना सांगतोय,
हो. नाही, 100% समाधानी आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे nutribase. आता माझ्या अनुभवानुसार तरी शेतकऱ्या वापरून मला तर 100% रिझल्ट भेटला.
वापरून बघायचं, तुम्हाला वाटलं नाही तर अनुभव घ्यायचा. आम्हाला भेटेल अनुभव.
ऊसामध्ये जो कांदा तुम्ही सर्वदूर लावलेला आहे तर हे किती एकर क्षेत्र आहे?
हे 2 एकर.
बरं, तुम्हाला यामधून किती उत्पादन मिळण्याची अपेक्षा आहे?
2 एकरामधून कमीत कमी 12 ट्रॅक्टरच्या पुढे 10-12 एक ट्रॅक्टर निघतील असा अंदाज आहे.
एका ट्रॉलीमध्ये किती एकर?
एका ट्रॉलीमध्ये 35-36 क्विंटल.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या हातामध्ये कांदे बघू शकत असाल. हे जे माझ्या हातात कांदे आहेत ते कमीत कमी 60 mm प्लस इतका हा कांदा झालेला आहे आणि साठवणुकीनंतर कितीही याचं वजन कमी झालं तरी 10% वरती वजन कमी होणार नाहीये. आणि कांदा मोठा असल्यामुळे या क्षेत्रामध्ये आवरेज देखील एकदम उत्तम प्रकारे येणारच आहे, हे तर उघड्या डोळ्यांनी आपण सांगू शकतोय. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी मी तुम्हाला nutribase बद्दल माहिती दिली होती आणि आज nutribase वापरल्यानंतर शेतकरी कसा समाधानी आहे, त्याचं उत्पादन कसं निघालं आहे हे देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तुम्हाला काय करायचं आहे की या वर्षी वेळ तर निघून गेली, पण पुढच्या वर्षी तुम्हाला हे nutribase किट जे आहे ते कांदा लागवड करताना अथवा दुसऱ्या डोसला देखील तुम्ही वापरू शकता असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, nutribase किट वापरा, कोणत्याही पिकात वापरा, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य, प्रमुख अन्नद्रव्य हे याचा सगळा साठा त्यामध्ये आहे. त्याशिवाय तुम्हाला मुळ्या ज्या ऍक्टिव्ह दिसत आहेत तो मायकोरायझा हा उत्तम प्रतीचा त्याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल, तुम्ही पुढच्या वेळेस नक्की वापर कराल. तर तुम्हाला काय करायचं आहे की वेगवेगळ्या प्रयोगशील शेतकऱ्यांच्या माहितीसाठी माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचा आहे, तर गरजवंत शेतकऱ्यांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.